नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण होळी पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीची अगदी प्रभावशाली सेवा बघणार आहोत. तर ही सेवा जी आहे ती साक्षात आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेली सेवा आहे. पौर्णिमेच्या दिवशी करण्याची ही सेवा आहे. या होळी पौर्णिमेला जर तुम्ही ही सेवा कराल तर नक्कीच तुमच्या आयुष्यातली जी काही दरिद्री आहे, गरिबी आहे ती निघून जाईल. घरामध्ये आलेली लक्ष्मी स्थिर राहील, आलेला पैसा स्थिर राहील. तुम्ही जे काही काबाड कष्ट करताय त्याची चीज होईल. बऱ्याच वेळेला कमेंट्स येतात की ताई खूप कष्ट करतो, खूप मेहनत घेतो, आले पैसासुद्धा घरात येतो, पण काही ना काही कारणांमुळे तो पैसा वायफळ खर्च होतो. दवाखाना असेल, कोर्ट कचेरी असेल किंवा इतर ठिकाणी नको त्या ठिकाणी पैसे खर्च होतात, ज्याला काही कारण पण नसतं. अशा वेळी आलेले लक्ष्मी स्थिर राहत नाही आपल्या घरामध्ये किंवा आपली प्रगती खुंटते. तर आलेला पैसा तर असं का होतं बघा, कुठेतरी आपल्या सेवा किंवा आपले उपाय कमी पडत असतात म्हणून ह्या गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असतात. तर आर्थिक विवंचनेवरती मात करण्यासाठी अगदी साधी सोपी पण तितकीच प्रभावी सेवा किंवा प्रभावी उपाय आपल्याला गुरुमाऊलींनी सांगितलेला आहे. ही हा उपाय जो आहे किंवा ही सेवा जी आहे ती सात कवड्यांची सेवा आहे. सात पाच जेवढे शक्य होतील तेवढ्या तुम्ही तुमच्या म्हणजे तुम्हाला जेवढे शक्य होईल तेवढ्या तुम्हाला त्या कवड्यांवरती ही सेवा करायची आहे. जर ऑलरेडी तुमच्या घरामध्ये कवड्या असतील तर त्यावरती तुम्ही ही सेवा करू शकता. घरामध्ये कवड्या नसतील तर तुम्ही न नव्याने कवड्या आणून त्याच्यावरती ही सेवा करू शकता. तर आता सेवा कशी करायची, काय करायची सगळं सांगणार आहे. कधी करायची, सगळ्यात मेन म्हणजे कधी करायची. तर बघा, लक्ष्मी ही खूप चंचल असते, माता लक्ष्मी, आणि तिला आपल्या घरून कधी निघून जाईल एवढंच आपलं म्हणजे एवढंच वाटत असतं. आणि पण तिला आपल्या घरामध्ये कसं स्थिर ठेवायचं हे आपल्या हातात असतं. यासाठी आपल्या घरामध्ये तिची सेवा होणं, तिची आराधना होणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून आणि तरच ती आपल्या घरामध्ये टिकून राहत असते, आलेला पैसा स्थिर राहत असतो. भले आपण कितीही कष्ट केलो, मेहनत घेतलो, पण आपल्याला एक घाण काय सवय असते की लक्ष्मीचा अपमान करणं. बघा, कधी कधी माता लक्ष्मी आपली परीक्षा घेत असते. आपण सुद्धा तिचा उपयोग कुठं करावा हे आपल्याला कळलं पाहिजे. वायफळ खर्च करणे, व्यसनात पैसा घालवणे, नको तिथे म्हणजे जिथे गरज नाही तिथे वायफळ पैसा खर्च करणे. कधी कधी लेडीजना एक घाण म्हणजे सवय असते की तिने हे वस्तू घे म्हणजे पलीकडच्या मैत्रिणीनं ही वस्तू घेतली मग मला पाहिजेच, पण त्याची गरज तुम्हाला आहे का हे आधी लक्षात घ्या. तिने घेतले म्हणून तुम्ही घेताय, जर तुम्हाला त्याची गरजच नसेल तर तो पैसा वेस्ट जाणार आहे, लक्षात घ्या. आणि त्या कुठेतरी माता लक्ष्मीचा तो अपमान आहे, लक्षात घ्या. म्हणून जिथे गरज आहे तिथेच तुम्ही लक्ष्मी खर्च करा किंवा पैसा खर्च करा. याने काय होईल, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकून राहील, स्थिर राहील. तर आता ही सेवा कधी करायची? तर होळी पौर्णिमेच्या दिवशी, कोणत्याही पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला ही सेवा माऊलीने करायला सांगितलेली आहे. तर येणाऱ्या पौर्णिमेला करा, पुढच्या पौर्णिमेला करा, कधीही करा, पण पौर्णिमेच्या दिवशीच आपल्याला ही सेवा करायची असते. तर पौर्णिमेच्या दिवशीच का? तर बघा, पौर्णिमेच्या दिवशी आपण ज्या पण सेवा करतो, माता लक्ष्मीला आकर्षित करण्यास ज्या ज्या सेवा ज्या उपाय करत असतो ते त्या सेवा ते उपाय माता लक्ष्मीला आकर्षित करत असतात. घरामध्ये माता लक्ष्मी टिकून राहत असते आणि पौर्णिमा ही म्हणजे लक्ष्मीकारक मानली जाते. ज्या दिव पौर्णिमेच्या दिवशी ज्या पण सेवा आपण आणि उपाय करत असतो त्या सेवांचं त्या उपायांचं म्हणजे जास्तीत जास्त फळ किंवा त्वरित फळ आपल्याला मिळत असतं. जे इतर दिवशी आपण जर जर ह्या सेवा केल्या तर त्याचं फळ आपल्याला एवढं मिळणार नाही, पण पौर्णिमेच्या दिवशी केल्या तर नक्कीच त्याचं दुप्पट तिप्पट लाभ आपल्याला होत असतो. म्हणून पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर आता कवड्याच का घ्यायच्या? तर कवड्या ज्या ज्या आहेत त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. जसं की श्रीयंत्र माता लक्ष्मीला प्रिय आहे, श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचं आसनच आहे, तेवढ्याच कवड्यासुद्धा माता लक्ष्मीला प्रिय आहेत, लक्ष्मीकारक आहेत. म्हणून कवड्यांची ही सेवा आपल्याला करायची आहे. तर आता होळी पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी प्रदोष काळामध्ये तुम्हाला ही सेवा करायची आहे. प्रदोष काळातच का करायची? कारण तो वेळ जो आहे म्हणजे साडेसहा ते साडेसात हा या काळामध्ये तुम्हाला संध्याकाळी साडेसहा ते साडेसात या काळामध्ये तुम्हाला ही सेवा करायची आहे. म्हणजे इतर वेळी दिवसभरामध्ये नाही, कारण तो काळ माता लक्ष्मीच्या आगमनाची आगमनाचा काळ असतो. त्या काळामध्ये माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते, संध्याकाळची वेळ असते, घरामध्ये दिवाबत्ती लागलेली असते आणि तो काळ म्हणजे माता लक्ष्मीच्या आगमनाचा काळ असतो. साडेसहा ते साडेसात या काळामध्ये माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आपल्या दरवाजासमोर तीन वेळा येऊन उभे राहत असते. पण ती कधी येते बघा, विष्णू पुराणामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की दिवसभरामध्ये माता लक्ष्मी सात वेळा आपल्या दारापुढे येऊन उभे राहते, पण कधी येते आपल्याला माहीत नसतं. पण साडेसहा ते साडेसात या काळात माता लक्ष्मी तीन वेळा आपल्या दारात येऊन उभे राहते. म्हणून या हा काळ जो आहे तो माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. म्हणून या काळामध्ये आपल्याला ही सेवा करायची. तर सेवा करत असताना आपल्याला तुम्ही सगळ्यात पहिले कवड्या लागणार आहेत. तर कवड्या तुम्ही बाजारातून आणायच्या आहेत, आपल्या केंद्रामध्ये पण मिळतात. केंद्रामध्ये नसतील तर तुम्ही कोणत्याही धार्मिक दुकानातून आणू शकता. तर कवड्या आणल्यानंतर तुम्हाला आणताना पांढऱ्या कवड्याच आणायच्या आहेत. सात पाच तुमच्या इच्छेनुसार तुम्ही आणू शकता. तर काय करायचं, कवड्या आणल्यानंतर सगळ्यात पहिले माता लक्ष्मीच्या समोर स्वच्छ धुवायच्या, म्हणजे स्वच्छ त्यांना स्नान वगैरे म्हणजे पुसून घ्यायच्या किंवा स्वच्छ धुवून घ्यायच्या. त्यानंतर देवघरापुढे बसायचं. देवघरापुढे बसल्यानंतर एक छोटासा कपडा घ्यायचा, पिवळा किंवा लाल या दोन्हीपैकीच घ्यायचा. पिवळा किंवा लाल कपडा घ्यायचा. श पहिल्यांदा आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायच्या, त्यानंतर त्या पिवळ्या करायच्या. आता पिवळ्या कशा करायच्या, हळदीने, हळदीचं पाणी करायचं, हळदीने त्या पांढऱ्या कवड्या ज्या आहेत त्या पिवळ्या करून घ्यायच्या. त्यांची पंचोपचार पद्धतीने पूजा करून घ्यायची माता. आणि हे सगळं करत असताना माता लक्ष्मीचा फोटो, मूर्ती आपल्या समोर असली पाहिजे, तिच्या समोरच आपल्याला ह्या सगळ्या सेवा करायच्या आहेत. तर आता ज्या कवड्या आहेत त्या पिवळ्या करून घेतल्यानंतर त्याला हळद कुंकू अक्षता वाहायच्या, धूप दीप अगरबत्ती लावाय म्हणजे ओवाळायची, फूल वाहायचं, नैवेद्य दाखवायचा, अशी पंचोपचार पद्धतीने पूजा करून घ्यायची. पूजा करून झाल्यानंतर माता लक्ष्मीला आवाहन करायचं की जी काही मी ही सेवा करते, जो काही मी हा उपाय करते तो माझ्या घराच्या सुखासाठी, समृद्धीसाठी, घराची जी आर्थिक प्रगती खुंटलेली आहे ती प्रगती होण्यासाठी, आलेला पैसा घरामध्ये स्थिर राहण्यासाठी, घराची बरकत होण्यासाठी, त्याचबरोबर तू आमच्या घरामध्ये अखंड स्थिर राहावीस यासाठी मी ही सेवा करत आहे आणि तू आमच्या घरामध्ये स्थिर राहा अशी आपण मा मातेला म्हणजे लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची. तर अशा प्रकारे प्रार्थना करून झाल्यानंतर आपल्याला त्या कवड्यांवरती सेवा करायच्या आहेत. आता एखादी एखादी म्हणजे एखादा उपाय ज्या त्यावेळेस म्हणजे सिद्ध होतो ज्यावेळी आपण त्याच्यावर स्तोत्र मंत्रांचं पठण करत असतो. तर आता काही सेवा त्याच्यावरती आपल्याला करायच्या आहेत. तर कोणत्या सेवा, परमपूज्य गुरुमाऊलींनी काही अशा विशेष सेवा आपल्याला सांगितल्या आहेत. त्या सेवा जर तुम्ही त्या कवड्यांवरती केला तर त्या कवड्यांचं महत्त्व जे आहे ते अधिक होईल. त्यामध्ये माता लक्ष्मी म्हणजे माता लक्ष्मीची जी शक्ती आहे, तरंग आहे, ते त्या कवड्यांमध्ये उतरतील. अशा सेवा आपल्याला करायच्या. तर त्या सेवा कोणत्या सेवा ज्या आहेत जेवढ्या वेळेस सांगितल्या आहेत तेवढ्या वेळेसच तुम्हाला करायच्या आहेत. त्यामध्ये जरा पण कंजूसी करायची नाही. देवाकडे मागताना आपण भरपूर काय मागतो, पण सेवा करत असताना आपण खूप कंजूसी करतो. त्यामुळे <clears throat> सेवासुद्धा आपल्या हातून तेवढीच घडली पाहिजे. तर आता त्या कवड्या ज्या आहेत, पूजा केलेल्या कवड्या, त्या तुम्हाला एक पोटली बांधायची आहे तुम्हाला. त्या म्हणजे पिवळा किंवा लाल कपडा घ्यायचा आणि त्या पूजा केलेल्या कवड्या त्या पोट म्हणजे कपड्यात बांधायच्या आणि कपड्यात बांधल्यानंतर त्याची पोटली करायची. ती पोटली तुम्हाला हातात घ्यायची आहे, हातामध्ये उजव्या हातामध्ये घ्यायची. शक्यतो ही ही सेवा जी आहे ती घरातील कुलस्त्रीने केली ना तर अतिशय उत्तम. तर ती उजव्या हातामध्ये घ्यायची. हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला सोळा वेळेस श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. लक्षात घ्या, सोळा वेळेस श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. त्यानंतर सोळा वेळेला विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, त्यानंतर कुबेर मंत्र आणि नवार्णव मंत्र, ह्या सेवा ज्या आहेत त्या तुम्हाला करायच्या आहेत. त्या कवड्यांमध्ये थोड्याशा अक्षता पण टाकायच्या, नाही टाकल्या तरी चालेल, पण केसर तुम्हाला त्यामध्ये टाकायचं आहे. बघा, ज्यावेळी आपण ती पोटली बांधत असतो त्या कवड्या आणि थोडीशी थोडंसं केसर नसेल तुमच्याकडे तर काही हरकत नाही, फक्त तुम्ही कवड्यां कवड्या त्या पोटलीत बांधल्या तरी चालतील. जर केसर असेल तुमच्याकडे तर टाका, कारण त्याचा प्रभाव अधिक वाढतो म्हणून.
तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर सेवेमध्ये काय काय करायचं लक्षात आलं. सोळा वेळेस श्री सुक्तमचं पठण करायचं, सोळा सोळा वेळेला लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, त्याचबरोबर कुबेर मंत्र आणि नवार्ण मंत्र आणि श्री स्वामी समर्थ मंत्र, या सगळ्या सेवा तुम्हाला त्या पोटलीला हात पोटली हातात धरून करायच्या आहेत. परत एकदा सेवा सांगते. सोळा वेळेस श्री सुक्तम, सोळा वेळेस श्री सुक्तम अगदी थो छोटंसं आहे आणि या सगळ्या सेवा करायला अगदी अर्धा तास अर्धा तासच लागेल, जास्त काही लागत नाही. <clears throat> सोळा वेळेस श्री सुक्तम, सोळा वेळेस लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र आणि त्याचबरोबर कुबेर मंत्र, नवार्णव मंत्र आणि श्री स्वामी समर्थ मंत्र, ह्या सगळ्या सेवा. आणि हे जे काही मंत्र आहेत ते आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहेत. श्री सुक्तमसुद्धा नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. श्री सुक्तम ही माता लक्ष्मी अतिशय प्रभावशाली आवडती सेवा आहे आणि तितकीच प्रभावशाली सेवा आहे. म्हणून ही सेवा तुम्हाला, ह्या सगळ्या सेवा तुम्हाला पोटली हातात धरून करायच्या आहे. साडेसहा ते साडेसात या काळातच तू थोडं पुढं गेलं तरी चालेल, साडेआठपर्यंत केली तरी चालेल, पण सकाळच्या वेळेस करू नका. होळीच्या दिवशी संध्याकाळी ही सेवा करा, खूप सुंदर अनुभव येतील. ज्यावेळी आप माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करत असते त्यावेळी जर ही सेवा आपल्या घरामध्ये घडत असेल किंवा चालू असेल तर खरंच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षित होणार आहे, ती स्थिर राहणार आहे, यात काही शंका नाही. घरामध्ये सेवा चालू असताना आपला जो मुख्य दरवाजा आहे तो ओपनच असला पाहिजे, उघडा असला पाहिजे. नाही दरवाजा बंद केला आहे आणि सेवा करताय काही उपयोग नाही. घरासमोर माता लक्ष्मी येऊन गेलेली पण तुम्हाला कळणार नाही. आली, दरवाजा बंद आहे, ती निघून जाईल, तुमच्या घरामध्ये कशाला येईल. त्यामुळे सेवा करत असताना तुम्हाला मुख्य द प्रवेशद्वार जो आहे तो उघडा ठेवायचा आहे. घरामध्ये लखलखीत प्रकाश ठेवायचा आहे. घरामध्ये धूप दीप अगरबत्ती चालू ठेवायची आहे. कारण जिथे प्रसन्न वातावरण असतं, जिथे सुगंधी वातावरण असतं, तिथे माता लक्ष्मी आकर्षित होते, त्या घराकडे आकर्षित होते आणि सुगंधी वातावरण, लखलखाट प्रकाश माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. म्हणून हे सेवा करत असताना या गोष्टीसुद्धा तुम्हाला पाळायच्या आहेत. तर आता ती पोटली काय करायची, ती सेवा करून झाल्यानंतर ती पोटली जी आहे ती तुमच्या तुम्ही देवघरात ठेवायची. देवघरात ठेवू शकता किंवा तुमच्या तिजोरीत ठेवू शकता, जिथे आपण पैसे दागिने ठेवतो तिथे ठेवू शकता किंवा देवघरामध्ये सुद्धा ठेवू शकता. पण दर शुक्रवारी दर मंगळवारी तुम्हाला ती पोटली उघडायची आहे. परत त्याच्यावरती परत त्याची पंचोपचार पद्धतीने पूजा करायची. म्हणजे आठवड्यातून एकदा केली तरी चालेल, मंगळवारी किंवा शुक्रवारी. मंगळवारी जमले तर मंगळवारी करा, शुक्रवारी जमलं तर शुक्रवारी करा. पण आठवड्यातून एकदा ती पोटली उघडायची, परत म्हणजे त्याच्यावरती हळद कुंकू अक्षता वगैरे वाहायच्या, फूल वाहायचं, हातात धरायची, परत तुम्ही सेवा करू शकता.
तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि लक्ष्मी मातेची अतिशय प्रभावशाली ही सेवा आहे. स्वतः गुरुमाऊलींनी सांगितलेली ही सेवा किंवा हा उपाय आहे. नक्की करून बघा, अनुभव आल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. जी काही आर्थिक प्रगती खुंटलेली आहे ती प्रगती म्हणजे प्रगती होईलच आणि लक्ष्मी स्थिर राहील. आणि म्हणतो ना की घरातील दरिद्री नकारात्मकता निघून जाऊन घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहील सूक्ष्म रूपामध्ये. त्यामुळे ही सेवा करून बघा, अगदी साधी सोपी सेवा आहे, काही अवघड नाही. तर अशा प्रकारे ही सेवा तुम्हाला करायची आहे. पोटली परत एकदा सांगते, देवघरात पण ठेवू शकता आणि तिजोरीत पण ठेवू शकता. जिथे ठेवाल तिथे, जिथे शक्य असेल तिथे ठेवा, पण शुक्रवारी मंगळवारी तिची नव्याने पूजा करा. तर अशा प्रकारे ही सेवा तुम्हाला करायची आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.